त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. आता त्या 450च्या आसपास जाती घातल्यात म्हणजे नुसता आकडा फुगवला आहे. आमचा ओबीसी इतका, ओबीसी तितका करून गोर गरीब लोकांवरती, ज्यांना खरं आरक्षणाची गरज आहे यांच्यावरती अन्याय झाला. फायदा हे होईल तुमच्या म्हणण्यानुसार की दूध का दूध पाणी का पाणी होईल, कोणाचं किती आहे संख्या ही लक्षात येईल आणि आत्तापर्यंत खाल्लंय कसं खाल्लंय हे लोकांच्या समोर उघडं होईल आता. त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. दूध का दूध पाणी का पाणी होईल, कारण याच्यातून खूप आकडे फुगवले गेलेले आहेत, खूप म्हणजे नसणारे सुद्धा दाखवले गेलेत. म्हणजे की ओबीसीची संख्या इतकी फुगवून दाखवली गेली, जे दूध का दूध पाणी का पाणी झालेलं बरं राहील. आणि ही चांगला निर्णय, कारण आमच्यावरती लय अन्याय झाला. यांचा आकडा फुगवून दाखवल्यामुळं आम्हाला गोरगरीब लोकांना आरक्षणाची आवश्यकता होती तर मिळालं नाही. कारण जनगणना 1931ला इंग्रजांना केलेली, त्या जनगणनेवरतीच आत्तापर्यंत चाललं होतं. पण हे दूध का दूध पाणी का पाणी होईल, कोणाचे किती हे काय हे उघडं पडेल.
या काही जणांचं म्हणणं आहे की एवढी संख्याच नाहीये, मग एकदा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला काय हरकत आहे? त्याचा परिणाम आरक्षणाच्या संख्येवर नाही होणार?
आरक्षणाच्या संख्येवर होणार नाही, कारण संविधानानं आरक्षणाची प्रकारची तरतूद करणं आवश्यक आहे.
हा
समजा गावगाड्यातल्या नाभिकाची लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये किती आहे आणि मग त्यांची दुकानं किती आहे, त्यांचं सोशल इकॉनॉमिकल स्टेटस किती आहे, आणि मग महाराष्ट्राच्या टोटल बजेट पैकी ओबीसीला एवढं बजेट जाईल आणि मग त्यामधलं ओबीसी अंतर्गत मग नाभिकाला एवढं जाईल, कुंभाराला एवढं जाईल, मग लोहाराला, मग सुताराला, मग वडार समाजाला.
पण लक्ष्मण हाकेजी ऐका ना, आज ओबीसीना 27% आरक्षण आहे या राज्यामध्ये, देशामध्ये. त्यांची
52%
संख्या जर समजा जास्त झाली किंवा कमी झाली, आता तिकडे काय झालं बिहारमध्ये बघितलं त्याची संख्या आहे. या काही जणांचं म्हणणं आहे की एवढी संख्याच नाहीये, मग एकदा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला काय हरकत आहे? त्याचा परिणाम आरक्षणाच्या संख्येवर नाही होणार?
आरक्षणाच्या संख्येवर होणार नाही, कारण संविधानानं आरक्षणाची पॉलिसी ठरवत असताना गुणवंतांचं आरक्षण.
आरक्षण कशावर दिले सांगा मला एकदा, आरक्षण कशावर? 27% आधार काय?
हे बघा, मग महाराष्ट्रामधलं नव्हे देशभरामधल्या सगळ्या सोसायटीमधल्या रिझर्वेशन पॉलिसीचं परत बदलाव आणावे लागतील.
मी तेच म्हणतोय ना, मी तेच म्हणतोय की या सगळ्याची फेरमांडणी
कॉन्स्टिट्युशनल
त्याची लोकसंख्या हाच बेस आहे.
करावी लागेल का?
लोक
फेरमांडणी करावी लागेल का कोंढरे सर?
लोकसंख्या हा आरक्षणाचा बेस आहे.
मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके हे समोरासमोर आलेले आहेत आणि ते निमित्त होतं न्यूज 18 मराठीच्या बडे मुद्दे या कार्यक्रमामध्ये. आता या कार्यक्रमामध्ये मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके हे दोघं जण आपापलं मत त्या ठिकाणी मांडत होते, पण मात्र मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा मुद्दा मांडला आणि लक्ष्मण हाके यांनी डोक्यालाच हात लावला. जर आपण पाहिलं तर लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटलांवर वारंवार वारंवार टीका केलेली आहे. मनोज जरांगे हे कायद्याच्या विरोधात बोलतात, कायदेशीर बोलत नाहीत, असं देखील लक्ष्मण हाके यांनी वारंवार मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे तशा पद्धतीची टीका जरांगे पाटलांवर केलेली आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटलांनी कधीही लक्ष्मण हाके यांचं नाव घेऊन उत्तर दिलेलं नाही किंवा टीकासुद्धा केलेली नाही. मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाची लढाई लढत आहेत आणि कायदेशीरच मागणी करत आहेत असं मनोज जरांगे पाटलांचं मत आहे. पण मात्र लक्ष्मण हाके सांगत असतात जरांगे पाटलांना कायद्याचा अभ्यास नाही, कायद्यातली काहीही माहिती नाही, ते बेकायदेशीर मागण्या मानतात, असे आरोप प्रत्यारोप मागच्या काही वर्षांपासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे या दोघांमध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं आता जातीनिहाय जनगणनेची मागणी होऊ लागली आहे किंवा केंद्र सरकारने त्या पद्धतीनं करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाबद्दल बडे मुद्दे या कार्यक्रमामध्ये चर्चासुद्धा झाली आणि या चर्चेमध्येच लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे हे समोरासमोर टीव्हीवर का होईना एकत्र आलेले आपल्याला दिसले. पण मात्र ज्या पद्धतीनं हे आता टीव्हीवर एकत्र आलेले दिसलेले आहेत, यांच्या ज्या काही परस्पर विरोधी जे काही मतं आहेत ते त्यांनी स्पष्टपणे जनतेसमोर येऊन मांडायला पाहिजे. आरक्षण कसं मिळेल हे जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं पाहिजे, तर लक्ष्मण हाके यांनी कशा पद्धतीनं आरक्षण मिळणार नाही हे देखील त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं स्पष्ट केलं पाहिजे, जेणेकरून हे संपूर्ण प्रकरण सविस्तररित्या जनतेला सुद्धा समजेल. पण मात्र ज्या पद्धतीनं फक्त आरोपच एकमेकांवर होत आहेत त्यामधून काहीही साध्य होत नाही असं एकंदरीत काही जण म्हणतात. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.